नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात पाऊस परतीच्या पावसाने थैमान घातले आहे. बऱ्याच जिल्ह्यांना पावसाने वेढून काढलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस आहे आणि कधी पाऊस उघडणार त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हवामान विभागाने आज राज्यातील बहुतांशी भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. मराठवाड्यातील सहा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. तर मित्रांनो, साईडच्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, हे औंढा नागनाथ मंदिरातील दृश्य आहे, ज्याच्यामध्ये पावसाचं थैमान बघू शकता आजचं. तर मित्रांनो, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही रेड अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता साईडचं दृश्य, ज्याच्यामध्ये औंढा नागनाथ मंदिरात असं पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. मित्रांनो, विदर्भातील अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आणि उरलेल्या नऊ जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार सरी पडतील असा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये आणि बऱ्याच गावामध्ये पावसाने अशा प्रकारचं शेतामध्ये थैमान घातलेलं आहे. अशा प्रकारचं शेतामध्ये पाणी साचलेलं दिसत आहे मित्रांनो. आणि बऱ्याच प्रमाणात झाडांची सुद्धा पडझड झालेली आहे. त्याचबरोबर बऱ्याच जिल्ह्यामधील लाईट कनेक्शन हे सुद्धा ठप्प झालेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी खांबांची पडझड झालेली आहे, झाडांची सुद्धा पडझड झालेली आहे. बऱ्याच गावाचा लाईट कनेक्शनचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे नली नदी नाले वा वाहून जात आहेत. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच मंगळवारी आणि बुधवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी तसेच खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि म मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक, नगर आणि सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस आहे, तुमच्या गावामध्ये कशा प्रकारचे वातावरण आहे त्याविषयीचा एक कमेंट करून आढावा मला द्या. धन्यवाद.